एसटी आरक्षणासाठी अंबड चौफुली येथे बंजारा समाजाचं आमरण उपोषण, दुसऱ्या दिवशीही प्रशासनाचा प्रतिसाद नाही. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज आदिवासी प्रवर्गात आरक्षणाच्या मागणीसाठी अंबड चौफुलीवर आंदोलन तीव्र. आज दिनांक अठरा शनिवारी रोजी रात्री नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज हा आदिवासी प्रवर्गात मोडत असल्याने त्यांना तातडीने एसटी आरक्षण मंजूर करावे या प्रमुख मागणीसाठी जालना शहरातील अंबड चौफुली स्थित राजमाता अहिल्याबाई होळकर नियोजित स्मारक परिसरात बंजारा समाजाचे विजय नाईक यांनी आमरण अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस असूनही प्रशासनातील कोणत्याही अधिकाऱ्याने, विशेष करून आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी भेट देण्याची तसदी घेतली नसल्याने उपोषक आणि समाज बांधवांमध्ये तीव्र नाराजी व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना बंजारा आंदोलक उद्धव पवार म्हणाले की हैदराबाद गॅझेटनुसार जर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच गॅझेटमध्ये बंजारा समाजाला आदिवासी म्हणून मान्यता आहे, मग आम्हाला आरक्षण का दिलं जात नाही? पुढे बोलताना ते म्हणाले की गेल्या महिन्यात राज्यभरात अठरा मोर्चे काढण्यात आले, तसेच चार तरुणांनी आरक्षणाच्या मागणीसाठी आत्महत्या करून आपले जीवन संपवले, तरी सुद्धा शासनाने कोणतीही ठोस भूमिका किंवा आश्वासन दिलं नाही. शासनाकडून सतत होत असलेली दुर्लक्षाची भूमिका लक्षात घेता हे उपोषण पुढे आणखी तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
आमच्या मागण्या आहेत की हैदराबाद जो गॅजेट आहे तो गॅजेट महाराष्ट्र शासनाने मराठा समाजासाठी लागू केलेला आहे आणि त्या गॅजेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबीचे म्हणजे ओबीसीचे प्रमाणपत्र महाराष्ट्रभर दिले जात आहेत. जर मराठा समाजाला ते जर सर्टिफिकेट जर दे- दिले जात असतील तर आम्ही त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये आदिवासी म्हणून आहोत, त्याच गॅजेटचा आधार घेत आम्हाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये आदिवासीच्या सवलती मिळाव्यात यासाठी आम्ही मागच्या एका महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे काढलेत. अठरा तरुणांनी अन्नत्याग आंदो- आंदोलन देखील केलेत, चार जणांनी प्राणत्याग देखील केला, परंतु तरी शासन याची दखल घेत नाही. म्हणून शासनाला पुन्हा त्याची आठवण व्हावी म्हणून आज म्हणजे कालपासून जालना जिल्ह्यातील या अहिल्याबाई राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या अ, पुतळ्याच्या नियोजित जागेवर बंजारा समाजाचे संघर्ष योद्धे अ, विजय नाईक हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. दोन दिवसापासून ते उपोषण करत आहेत, परंतु अद्याप अ, प्रशासनाची किंवा आरोग्य विभागाची कोणती टीम या ठिकाणी दाखल झालेली नाही. विजय भाऊंची तब्येत खालावलेली आहे आणि खालावलेली असताना त्यांच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर आम्हाला सुद्धा डोळ्यातून म्हणजे अश्रू म्हणजे अनावर होत नाहीत की जो माणूस खाता पिता रस्त्याने फिरतो तो दो एक एक ते दीड दिवसामध्ये किती कोलमडला.
शासनाने याची दखल अ, घ्यायला हवी होती, परंतु शासनाने या, या, या बाबीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. घाटीला साधा एखादा कर्मचारी वैद्यकीय वैद्यकीय अधिकारी जरी आला नाही तर एखादी टीम छोटी मोठी तपासणीसाठी त्यांनी आतापर्यंत पाठवायला हवी होती, काहीतरी उपचार द्यायला हवा होता. परंतु हे निर्लज्ज सरकार कोणत्याच प्रकारची कोणत्याच गोष्टीची दखल घेत नाही, म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करतो.
मागच्या वेळेस बंजारा
म्हणजे भव्य असा शांततेच्या मार्गाने आम्ही मोर्चा काढला. एवढ्या शांततेने एवढा जनसमुदाय या ठिकाणी आला आणि शांततेत मोर्चा काढला. कोणत्याही प्रकारची अ, नासधूस किंवा कोणत्या प्रकारची अघटित घटना त्या मोर्चा दरम्यान घडली नाही. आम्ही प्रशासनाला अ, म्हणजे सगळ्या तरुणांनी ग्रा-, ग्रामीण भागातून जो काही वर्ग आला त्यांनी सगळ्यांनी मदत केली. एवढी मदत करून आम्ही शासनापर्यंत आमचं निवेदन, आमच्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवल्या. तर जालन्यातच नव्हे तर महाराष्ट्रातून सुद्धा हे निवेदन शासनापर्यंत गेले, पण शासनाने अद्यापर्यंत एखादं शिष्टमंडळ बोलवून किंवा त्या शिष्टमंडळाशी चर्चा करून किंवा काहीतरी पॉझिटिव्हली काहीतरी संदेश आमच्यापर्यंत अद्यापर्यंत पाठवलेला नाही. आणि त्याचाच म्हणजे तीव्र असंतोष माणसाला, माणसाच्या मनाला वाटतो, म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही परत शासनाला म्हणजे त्याची ओळख म्हणजे आठवण करून देतोय. जर तुम्ही जर अशाच पद्धतीने कुंभकर्णासारख्या जर झोपीचं सोंग घेऊन जर झोपत असाल तर आम्ही पुन्हा या ठिकाणी आमरण उपोषणाला बसवतो. आणि हे आमरण उपोषण या ठिकाणी जे आहे, हा जो विजय नाईक या ठिकाणी आमरण उपोषण हा आजन्म म्हणजे जन्मापासून मरेपर्यंत यांनी समाजासाठी स्वतःचं शरीर अर्पण केलेलं आहे. अन म्हणजे अविवाहित राहून आई वडील भाऊ बहीण यांना सगळ्याला सोडून संपूर्ण भारत देशामध्ये ते स्वतः फिरत आहेत. आ, म्हणजे घराकडे ते कधीच म-, वर्षातून दोन वर्षातून एखाद्या त्यांच्या घरी जाणं होतं. नंतर स-, ज्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होईल, ज्या ठिकाणी निवाऱ्याची व्यवस्था होईल त्या ठिकाणी खातात आणि त्या ठिकाणी थांबतात. तर त्यांचं असं म्हणणं आहे, जरी मी समाजासाठी फिरतो, समाजासाठी लढतो, तर समाजासाठीच माझा प्राण गेला तरी चालेल. तर ज्या दिवशी माझा प्राण या ठिकाणी जाईल त्या दिवशी माझी तिरडी या ठिकाणी तयार करा आणि कलेक्टर ऑफिस समोर नेऊन माझा अंत्यविधी करा. अशा प्रकारे त्यांनी
विजय भैया तुम आगे बढ़ो, विजय भैया तुम आगे बढ़ो.
काय नाव आपलं?
उद्धव पवार.